प्रकल्प असणारा पालखी महामार्ग सुमारे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा त्याच्यातला भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या दे हस्ते घ्यायचं होतं अजून पूर्णपणे पूर्ण नाही त्याचं काम चालू झालंय पण पार्टली त्याचं हस्तांतर विमानतळाचं पार्टली हस्तांतर मुख्यमंत्री महोदयांच्या ऑनलाईन पद्धतीने आपण घेतोय दहिवडी फलटण दहिवडी महाग रस्त्याचं जवळपास माहितीपर्यंत साडेपाच हजार कोटी रुपयांच्या रस्त्याचा भूमिपूजन हेही या ठिकाणी ऑनलाइन पद्धतीने केलं जात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमार्फत आत्ता मंजूर झालेल्या तीन रस्त्यांचं वीस कोटी रुपयांच्या रस्त्यांचं या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भूमिपूजन केलं जात आसू गिरवी आणि एम एस आय डी सी मार्फत असणाऱ्या दोनशे कोटीच्या पेक्षाही जास्त निधी असणारा पलटण गिरवी टप्पा पहिला त्याचा पूर्ण झालाय त्याचंही लोकार्पण आपण या ठिकाणी परवा दिवशी तो त्यातला पहिला टप्पा पूर्ण झालाय पहिल्या टप्प्याचं लोकार्पण आपण या ठिकाणी घेतलंय तसेच फलटण पोलीस स्टेशन फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन वाठार पोलीस स्टेशन हे फलटण विधानसभा मतदारसंघातल्या या तिन्ही पोलीस स्टेशन नवीन बांधून देण्याची विनंती आपण त्यानुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला बारा कोटी अठ्ठावीस लाख छत्तीस हजार असे तीन पोलीस स्टेशनला आणि पोलिसांना राहण्याकरता सत्तावीस कोटी अकरा लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्याहत्तर रुपये इतकी रक्कम महाराष्ट्र सरकारने दिली आणि सातारा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चांगले पोलीस स्टेशन पेटन इथे निर्माण झाले त्या वास्तू राहिल्या वा राहिल्यातात त्याचंही लोकार्पण आदरणीय आमदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या असते या कार्यक्रमाबरोबर तालुक्यातले शेतकरी मित्र महिला बचत शेत शेतकऱ्यांचे विविध समारंभ श्रमिक कामगार बांधकाम कामगार यांच्या उपस्थितीमध्ये भव्य असा लाखोच्या संख्येने वैलासा पद्धतीचा भव्य मेळावा पैठण ही आपल्याद्वारे आपल्या वृत्तपत्राद्वारे आपल्या ऑनलाईन ऑनलाईन असणाऱ्या न्यूज चॅनलद्वारे या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर काही काम प्रलंबित आहेत पलटची त्या प्रलंबित कामांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी केलेली आहे जस या ठिकाणी पलटण शहरामधील रस्त्यांची अवस्था अतिशय गैर नगरपालिका आपण आता जवळपास चाळीस कोटी रुपये मधूर झालेली त्यातले वीस कोटी रुपयाच्या कामाचे शुभारंभ असताना आचारसंहितेच्या आत होती वर्कआउट झालेले तरी सुद्धा पलटण शहरामध्ये रस्ते ज्या पद्धतीने आपण फलटण बारामती रस्ता फलटण आसू रस्ता फलटण हिरवी रस्ता फलटन उपाळ रस्ता पलटण मुसेगाव पलटन आदरकी पलटन गोनर पलटण पलटणपूर असे रस्ते आपण केले तशा त्या धर्तीवर पलटण शहरामध्ये पंच्याहत्तर कोटीचा रस्ता आपण घेतलेला आहे या धर्ती हे पैसे आपल्याला अपूर्व पडणार आहेत पलटण शहरातले खड्डे बुजवण्याकरता तरतूद अशी विनंती केलेली आहे तसेच वाडेगाव मुरुंब साखरवाडी ओळखी शिंगणापूर महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या मार्फत हा नवीन रस्ता मंजुरीसाठी मुख्यमंत्र्यांनी त्याला तात्विक दिलेली आणि तो रस्ता सामावेश करण्याचे आदेश झाले त्याची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला अशी म्हणते म्हणजे पाडेगाव ते शिंगणापूर जवळपास काही काही शेकडो कोटी रुपयाचा असा असणार निधी निधीचा रस्ता त्याची गोष्ट या ठिकाणी करा अमृत टू योजनेमार्फत पटनच्या नदीचा सामावेश झालेला आहे बालगंगा नदीचा सामावेश झालेला आहे ही दशरथ का म्हणजे राम प्रभू रामाच्या पिताश्रीच्या आधीपासून या नदीच्या बद्दलच्या आख्यायिका किती असं सांगितलं एवढं पवित्र जाते हा कृष्णाचा ढो आणि हा संपूर्ण परिसर एक जलशुद्धीकरण प्रकल्प वाहती नदी बंद पडलेली वाहती नदी याला नीरा देवकरच्या माध्यमातून दे आणि दोन कुलखुडच्या माध्यमातून कृष्णे पाणी पलटण शहरामध्ये कायमस्वरूपी द्यावं आणि कायमस्वरूपी बारमाही नदी आणि शुद्धी खाली

समावेशासाठी मुख्यमंत्री मागच्या आठवड्यामध्ये त्या योजनेच्या संदर्भात टेंडर काढण्याची घोषणा मुख्यमंत्री महोदयांनी करावी अशी केली हिरा देवगर प्रकल्पातील गावडेवाडी शेकमीरवाडी बागोशी या तिन्ही लिफ्टच्या योजनांना टेंडर काढण्याचे आदेश मुख्यमंत्री मोदी मागच्या आठवड्यामध्ये दिलेले त्याचेही त्याचीही घोषणा या ठिकाणी व्हावी अशी आता त्यांना ऐतिहासिक पट्टण नगरीवर छोटी विमानं उतरण्याकरता एअरस्ट्रीप त्याचबरोबर हँगर आणि नाईट लँडिंगची सुविधा या ठिकाणी करावी अशी विनंती आपण मुख्यमंत्री करतोय त्याची घोषणा करावी तसेच पटण येथे होणाऱ्या अप्पल अप्पल जिल्हाधिकारी साखरवाडीचे तहसील यांच्या पदनिर्मितीच्या संदर्भामध्ये घोषणा

तो परत पंढरपूर रोडला जोडण्या जोडण्याकरता त्यालाही निधीची आपण मागणी के केली सोळा किलोमीटरचा रस्ता असं ते प्रयोजन आहे तर सोळा किलोमीटरचा रस्ता त्या ठिकाणी पलटणमध्ये ग्रामीण रुग्णालय यंत्रसामग्रीने सुसज्जित असणारं आपलं झिरपवाडीचं ग्रामीण रुग्णालय पुनर्जीवन करावं अशी मागणी करतो या पण विकासाच्या माध्यमातून आपण एक एक टप्प्या टप्प्यावर आपण मागण्या कर करत गेलो तेव्हा मान्यता मिळत गेल्या या पलटणच्या विकासाच्या अपेक्षा माननीय मुख्यमंत्री मदनकाम यांनी केलेल्या मला खात्री आहे की ह्या सर्वच मागण्या त्यांच्या पूर्ण होतील पण ज्यांच्या घोषणा ते करू शकतील त्यांची घोषणा करतील येणाऱ्या सहा महिने वर्षभरात या अपेक्षांची पूर्ती पलटणकरांच्या अपेक्षांची पूर्ती या ठिकाणी देवाभाव हो करतील कारण देवाभाऊंनी खट्टणला देताना कधीही विचार कधी विचार केला नाही आणि मन मोकळेपणाने शासनाच्या तिजोरी म्हणून त्यांनी खट्टरला इतर अनेक फक्त संघापेक्षा खट्टणच्याकडं बघताना त्यांनी आपले मनाचे भाव या ठिकाणी आणि त्यामुळेच आपण या ठिकाणी आपण खट्टर तालुक्यामध्ये मी असेल आणि आमदार सचिन पाटील असतील आम्ही दोघे काम करू शकतोय मुख्यमंत्री मोद उपमुख्यमंत्री दादांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी दिलेली साथ मोलाची साधे या तिघांनी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि आमदार सचिन पाटील यांच्या काळामध्ये या राहिलेल्या योजनांचा समावेश होऊन पुढ तालुका जिल्ह्यातील अग्रगण्य तालुका चालू होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद मुख्यमंत्र्यांचा दौरा आता पोलीस स्टेशनच ऑफलाईन पद्धतीने जागा उद्घाटन की ऑनलाईन करायचंय की ऑफलाईन करायचं तर मुख्यमंत्र्यांचा दौरा फक्त नियोजित काही वेळा करताय दोन अडीच तासाकरता दौरा असेल जेणेकरून ते यशवंतराव चव्हाण हायस्कूल इथं विमानतळावर येतील आणि आल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने सगळी उद्घाटना करून आपल्या पटलकारांना शुभेच्छा देतील आणि ते पुढच्या कार्यक्रमासाठी निघतील अशा पद्धतीचं एकंदर प्रयोजन आहे त्यांच्यासोबत मंत्री समोर आदरणीय राधाकृष्ण विजे पाटील साहेब आहेत आदरणीय पालकमंत्री शंभूराजे आहेत शिवेंद्र राजे आहेत आदरणीय जयकुमारजी गोरे आहेत आदरणीय मुखरंदाबा पाटील आहेत आणि जिल्ह्यातले सगळे आदरणीय आमदारांना आपण या ठिकाणी रा